नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे की आता मात्र रविराज जो आहे तो CCTV footage check करत असतो. त्यावेळी त्याला CCTV फुटेजमध्ये अतिशय मोठा खुलासा दिसतो. मित्रांनो, त्याचं असं होतं की त्या CCTV फुटेजमध्ये आता दिसत असतं की जो नागराज असतो तो आग पेटून तिकडे मात्र आता त्याच्या वहिनीला म्हणजेच प्रतिमाला आगीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत असतो. तर या सगळ्या गोष्टीचा आता CCTV फुटेजमध्ये चांगलाच पुरावा जो आहे तो रविराजच्या हाती लागलेला असतो. तर मित्रांनो, रविराज यानंतर आता पुढे नक्की काय करेल, नागराजला काय सुनावेल हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे पाहण्यासाठी तुम्ही किती इच्छुक आहात, इंटरेस्टिंग आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ प्रोमोमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.